अनसाल्टेड बटर पासून आम्ही कॅनडामध्ये तूप कशा प्रकारे बनवतो. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते Flying with Shilpa's Family या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहूया कॅनडामध्ये अनसाल्टेड बटर पासून तूप कशा प्रकारे बनवतात. दोन प्रकारचे बटर मिळतात, एक साल्टेड बटर आणि अनसाल्टेड बटर. आपल्याला अनसाल्टेड बटर पासून तूप बनवायचे आहे, साल्टेड बटर वापरायचे नाही. चला मग आपण बटर पासून तूप कशा पद्धतीने बनवायचे ते पाहूया. आपल्याला तूप बनवण्यासाठी जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे. भांड्याच्या तळाशी आपल्याला थोडंसं असं पाणी राहू द्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये बटर टाकायचं आहे. त्यामुळे काय होईल की आपलं बटर करपणार नाही. आपल्याला सुरुवातीला बटरचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. गॅस चालू करायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे गॅस. नंतर त्यामध्ये बटर टाकायचे आहे. लो गॅसवरती आपल्याला बटर वितळून घ्यायचं आहे. जास्त गॅस फास्ट करायचा नाही, नाहीतर आपलं बटर करपू शकते. हे पहा, आता आपलं पूर्ण बटर वितळलेलं आहे. आता थोडासा गॅस वाढवायचा आहे मीडियम वरती. याचा थोडासा फेस येणार.
हा जो वरचा फेस आहे ना तो कमी होईल आणि नंतर आपलं तूप थोडंसं असं ट्रान्सपरंट झालं की आपल्याला तुपाचा कलर कशा पद्धतीने पाहिजे. तर इंडियामध्ये लोणी काढून तूप बनवतात, पण इथे तसे ऑप्शन नसल्यामुळे आम्हाला अनसाल्टेड बटर पासून तूप बनवावे लागते. हे पहा, आता आपलं जे बटर आहे ते ट्रान्सपरंट व्हायला चालू झालेलं आहे. असे बटर आपले ट्रान्सपरंट म्हणजे तूप ट्रान्सपरंट व्हायला चालू झाले की त्यानंतर जास्त खालती आपल्याला असे हलवायचे नाही, नाहीतर तुपाचा थोडासा खवट वास येऊ शकतो. पहा, आपली जी बेरी आहे ती खाली तळाशी बसत आहे. हे आपलं तूप होत आलेलं आहे. जर तुम्हाला या टायमाला गॅस ऑफ करायचा असेल तर तुम्ही करू शकता. तुम्हाला तूप कशा प्रकारचे आवडते त्यानुसार तुम्हाला जसा पाहिजे तसा कलर झाला की तुम्ही गॅस ऑफ करू शकता. मी आणखीन थोडा वेळ ठेवणार आहे. हे पहा, आपलं तूप पूर्ण असे ट्रान्सपरंट झालेले आहे. जर तुम्हाला तूप थोडेसे रवाळ पाहिजे असेल तर त्यावरती थोडे पाणी शिंपडायचे आहे.
असे थोडेसे पाणी शिंपडल्यामुळे तुपाचे स्ट्रक्चर थोडेसे असे रवाळ येते.
जर तुम्हाला तूप थोडेसे दाणेदार आणि रवाळ पाहिजे असेल तर त्यावरती थोडे पाणी शिंपडा.
हे पहा, आपलं तूप तयार झालेलं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
तूप पूर्णपणे थंड झाल्यानंतर तुम्ही त्याला काचेच्या बरणीमध्ये किंवा स्टीलच्या डब्यामध्ये ठेवू शकता. प्लास्टिकच्या बरणीचा वापर करू नका.
तुम्हाला तुपाला फ्लेवर पाहिजे असेल तर तुम्ही ह्यामध्ये कढीपत्त्याची पाने किंवा तुळशीचे पाने किंवा आपले खाऊचे पान असते त्याचं थोडेसे पान तुम्ही यामध्ये टाकू शकता, जेणेकरून तुपाला एक प्रकारचा फ्लेवर येईल.
थंड झाल्यानंतर आपल्याला एका काचेच्या भरणीमध्ये तूप गाळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपले अनसाल्टेड बटर पासून तूप तयार झाले आहे. तुम्ही नक्की करून बघा, कमी वेळ लागतो आणि टेस्ट पण छान लागते. तूप गाळून झाल्यानंतर जे काही खालती बेरी राहते त्यामध्ये साखर टाकून तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते.
454 ग्रॅम बटर पासून आपल्याला एवढं तूप झालेलं आहे.
आम्ही निघालो आहोत ग्रोसरी शॉपिंगसाठी. आता Gudi Padwa येतोय. सणावाराच्या निमित्ताने आपल्याला पूजेसाठी बऱ्याच गोष्टी लागतात, मला पण घ्यायच्या आहेत. आपण अगोदर वॉलमार्टला आलो आहोत, इथून काही वस्तू घ्यायच्या आहेत. नंतर आपण इंडियन ग्रोसरी शॉपला जाणार आहोत. आपण आता वॉलमार्टला पोहोचलो आहोत. हे पहा, कॅनेडियन गीज फ्लाय करत आहेत. हा व्ह्यू खूप छान होता. आता ईस्टर जवळ आल्यामुळे इथे सर्व ईस्टरच्या वस्तू लावलेल्या आहेत. चला बघूया कोणकोणत्या वस्तू मिळतात. कधी कधी इथे मिळत नाहीत, काही पूजेच्या गोष्टी लवकर संपतात. साखर गाठी मी घरीच बनवेन, त्याची रेसिपी पण येईल, नक्की बघा.
And in celebration of this, we have some awesome deals in store just for you. From delicious pet food to
इथून काही ग्रोसरी घेतली आहे. आता आपण इंडियन ग्रोसरी शॉपला जाणार आहोत. तर चला भेटूया तिथे गेल्यानंतर. आता आपण पोहोचलो आहोत. चला बघूयात पूजेसाठी काय काय साहित्य मिळतंय. आपली इथली पण ग्रोसरी शॉपिंग करून झाली आहे. मी इथे जास्त शूट केले नाही. आपली शॉपिंग झाली आहे. आता आम्ही घरी निघालो आहोत. थोडा थोडा पाऊस चालू झाला आहे. चला मग मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते मला कोणकोणत्या वस्तू मिळाल्या आहेत.
आम्ही कॅनडामध्ये पहिल्यांदाच गुढीपाडवा साजरा करणार आहोत. गुढीपाडव्यासाठी काही गोष्टी मिळाल्या, काही गोष्टी मिळाल्या नाहीत. ज्या काही वस्तू मिळाल्या आहेत त्या गोष्टी ॲडजस्ट करून आम्ही गुढीपाडवा चांगल्या प्रकारे साजरा करणार आहोत. गुढीपाडवा आम्ही कशा प्रकारे साजरा केला तो व्लॉग तुमच्यापर्यंत नक्की येईल, तो बघा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल. आपण आत्ता पार्किंगला पोहोचलो आहोत. मी घरी गेल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेल मला कोणकोणत्या वस्तू मिळाल्या. चला बघूया आम्ही कोणकोणती ग्रोसरी शॉपिंग केली. इथे असा फ्रेश भाजीपाला कधी कधीच मिळतो.
आताच आम्ही ग्रोसरी शॉपिंग करून आलेलो आहोत. तर मी आणलेलं आहे गव्हाचं पीठ, नंतर हे कोलम तांदूळ, हे आणले दोडके, शेवग्याची शेंग, कैरी मिळाली फ्रेश, कैरी आणली आहे. नंतर घेवड्याच्या शेंगा पण मिळालेल्या आहेत. आजच व्हेजिटेबल आलते, फ्रेश मिळाले. तर हिरवी मिरची, गवारीच्या शेंगा पण मिळाल्या आहेत. शक्यतो इंडियन ग्रोसरी शॉपमध्ये अधूनमधून व्हेजिटेबल फ्रेश मिळतात. फ्रेश भेंडी मिळाली आहे, बिस्किट आणले आहेत, शाबू, हे एक बासमती राईस आणलेला आहे, शेव, कढीपत्ता $3 आहे, म्हणजे जवळपास 190 रुपये. कोबी, टोमॅटो, कोथिंबीर आहे. 3 इन 1 धूप मिळाली आहे $3, म्हणजे 180 ते 190 रुपयाला. समर्थांसाठी स्वामी समर्थांची फेवरेट चंपा अगरबत्ती आणलेली आहे, ती पण $3 मिळाली आहे, म्हणजे मॅक्झिमम 180 ते 190 रुपयाला. आता गुढीपाडवा आहे त्यामुळं मग नारळ एक आणलेला आहे, $5 मिळाला, जवळपास 300 रुपयाला. झेंडूचे फुलं लागतील पाडव्यासाठी त्यामुळे आणलेत. $1ला 5 फुलं मिळालेत. पाडव्यासाठी मला लिंबाची पानं मिळालेत $4ला, मॅक्झिमम 250 रुपयाला मिळालेत. आंब्याची पानं पण घेऊन आली मी, तर ते $4ला मिळालेत, 250 रुपयाला मिळाले.
गुढीपाडव्याच्या पूजेसाठी खाऊचे पान मला मिळाले नाही, बाकी सगळ्या वस्तू मिळाल्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढच्या अशा छानशा व्हिडिओमध्ये. Thank you, bye.